नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 नोव्हेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाची नवीन अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण येथे अवकालील 1 क्विंटल कमीचा दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीत दर 4450 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वरुड येथे अवकालील 1 क्विंटल कमीचा दर 4110 रुपये क्विंटल, जास्तीत दर 4110 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 100 क्विंटल कमीचा दर 5351 रुपये क्विंटल, जास्तीत दर 5490 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5455 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे अवकालेले 33 क्विंटल कमीचा दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीत दर 5430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5190 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले 2 क्विंटल कमीचा दर 5000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 5300 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती गेवरा येथे अवकालेले 4 क्विंटल कमीचा दर 4690 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4950 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा बुलढाणा येथे अवकालेले 2 क्विंटल कमीचा दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लोणार येथे अवकालेले 21 क्विंटल कमीचा दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल जाते लोकल.